साधारण चार कोटी खर्च करून नूतनीकरण केलेल्या मुंबईतील गोवा भवनाचा तळमजला गेल्या आठवड्यात पडलेल्या अवकाळी पावसामुळं पाण्यानं भरल्याचं उघडकीस आलं. त्यामुळं दुरुस्ती कामावर केलेला खर्च पाण्यात गेल्याचं स्पष्ट झालंय. अठरा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी हे भवन अचानक दुरुस्ती कामासाठी बंद करण्यात आलं होतं. त्यामुळं मुंबईत वैद्यकीय उपचारासाठी जाणाऱ्यांचे हाल सुरू होते. यावर वारंवार संताप व्यक्त केला जात होता. शेवटी नऊ वर्षांनी म्हणजे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गोवा सरकारनं हे भवन गोवेकरांच्या सेवेत सुसज्ज असल्याचं सांगून खुलं केलं होतं. पण नऊ महिन्यामध्येच अवकाळी पावसानं सरकारच्या या कामातील भोंगळपणा समोर आणलाय. मुंबईच्या जुहू भागात गुलमोहर रोड बारावर जुन्या इमारतीमध्ये गोवा भवन आहे. ही इमारत महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळाची अर्थात म्हाडाची आहे. गोवा संघप्रदेश असताना म्हाडासोबत गोव्यानं एक भाडे करार केला होता. दोन हजार पंधरा साली हे भवन दुरुस्ती कामासाठी अचानक बंद करण्यात आलं होतं. पण दुरुस्तीचं काम सुरूच झालं नाही, कारण म्हाडासोबत झालेल्या कराराची फाईल गहाळ झाली होती. ही फाईल शोधण्यात दोन वर्ष गेली. शेवटी महाराष्ट्र सरकारशी चर्चा करून त्यावर तोडगा काढण्यात आला आणि दुरुस्ती काम सुरू करण्यात आलं होतं. हे काम इतकं संथगतीनं सुरू होतं की गोवेकर अक्षरशः वैतागून गेले. शेवटी कसंबसं नूतनीकरण करून दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गोवेकरांसाठी ते खुलं करण्यात आलं. यामध्ये आठ डबल बेडरूम, एक व्ही आय पी सूट, सात बेड पुरुष वसतिगृह आणि तीन बेड महिला वसतिगृहासाठी आहेत. तर इतर सुविधा देखील या ठिकाणी आहेत. वरून अगदी चकचकीत दिसणाऱ्या या भवनातील काम मात्र निकृष्ट दर्जाचं असल्याचं अवकाळी पावसामुळे उघडकीस आलंय. पहिल्या मजल्यावरील बाथरूममध्ये जी सांडपाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे त्यातून पाणी बाहेर जाण्याऐवजी खोल्यांमध्ये पसरत आहे. हे पाणी कर्मचाऱ्यांना उपसून काढावं लागत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.